Nandurbar शहरातील वेडू गोविंद नगरमध्ये दारूबंदी अधिकाऱ्यांनी छापा टाकून बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. त्यामुळे बनावट मद्य निर्मिती करणाऱ्या मद्यसम्राटांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. नळवा रस्त्यावरील हॉटेल सायनीचे मालक कमलेश जयस्वाल यांच्या घरी दारूबंदी अधिकाऱ्यांच्या पथकाने छापा टाकला. यावेळी विदेशी दारूवर रसायन टाकून प्रक्रिया केली जात असल्याचे लक्षात आले. त्यामुळे मशीनसह सुमारे एक लाख रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. वेडू गोविंद नगर सारख्या उच्चभ्रू वस्तीत बनावट दारू बनवण्याचा गोरखधंदा सुरू होता याची कुणालाही खबर नव्हती. मात्र याची भनक दारूबंदीच्या अधिकाऱ्यांना लागली. त्यामुळे या पथकाने कमलेश जयस्वाल यांच्या घरात छापा टाकून ही धडक कारवाई केली आहे. त्याचप्रमाणे अशोक विलास पार्क या ठिकाणी देखील दारूबंदी पथकाने छापा टाकला. तेथेही विशाल रमणलाल जयस्वाल यांच्या निवासस्थानी प्लॉट नंबर सोळा मध्ये बनावट दारूचा कारखाना आढळून आला. त्या ठिकाणी देखील कारवाई करून दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. झोपण्याच्या कॉटमध्येच दारूचे खोके लपवण्यात आले होते, ते दारूबंदी पथकाने शोधून काढले आहेत. Nandurbar येथील दारूबंदी अधिकाऱ्यांनी केलेल्या या कारवाईमुळे बनावट दारू विक्री करणाऱ्या मद्यसम्राटांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार Nandurbar येथील अशोक विलास पार्क येथील प्लॉट नंबर सर सोळामध्ये अवैध मद्य मध्य प्रदेश राज्यातून आणून त्याचे महाराष्ट्र राज्यातील बाटल्यामध्ये रिफिलिंग करून विक्री होते विक्री होते अशी माहिती मिळाली. त्यानुसार राज्य उत्पादन शुल्कच्या पथकाने सदर ठिकाणी छापा घालून छापा घातला असता एकूण वेगवेगळ्या विदेशी मद्याच्या पाचशे एकावन्न बाटल्या, अकरा बॉक्स असे जप्त करण्यात आले आहे. त्यामध्ये Royal Stag whisky, Bombay special whisky, Imperial Blue whisky, Royal Challenge whisky, McDowell number one, Blender Pride whisky इत्यादी प्रकारचे मद्य मिळून आलेले आहे. तसेच यासोबत हॉटेल सायनी येथे विविध ब्रँडच्या तीनशे पंधरा रिकाम्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. त्या घटनास्थळी जप्त करण्यात आले. सदर कारवाईत मुद्देमालासह आरोपी इसम विशाल रमलाल जयस्वाल, राहणार सायनी हॉटेल Nandurbar याच्यावर कारवाई करण्यात आली असून सदर गुन्ह्यात कमलेश रमलाल जयस्वाल, राहणार सायनी हॉटेल हा फरार आहे. अटक आरोपीच्या ताब्यातून मिळवला मिळून आलेले मद्य हे एकूण एक लाख एक हजार तीनशे पंच्याहत्तर इतक्या किमतीचे असून मध्य प्रदेश राज्यात निर्मित व विक्री करिता असून महाराष्ट्र राज्यात मनाई असलेले आयात करून त्याची महाराष्ट्र राज्यात रिफिलिंग करून अवैध ठिकाणी ढाब्यावर विक्री केली जात होती. सदर आरोपीवर मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे.